Kolhapur च्या रूढी परंपरा नेहमीच जगावेगळ्या असतात. आषाढ महिन्यात Kolhapur आत टेंबलाई देवीची गल्ली यात्रा केली जाते. पंचगंगा नदीचं नवं पाणी त्र्यंबोली देवीला अर्पण केलं जातं. त्यानिमित्तानं गल्ली बोळात मांसाहाराचा बेत असतो, तर पी डबाकच्या किंवा डॉल्बीच्या तालावर बेहोश होऊन नाचणारी तरुणाई ठिकठिकाणी पाहायला मिळते. आज आषाढ महिन्यातील शेवटचा शुक्रवार असल्यानं त्र्यंबोली यात्रेचा उत्साह शिगेला पोहोचला होता. पारंपरिक वाद्यांच्या गजरात गुलालाची उधळण करत डॉल्बीच्या ठेक्यावर मिरवणुका निघाल्या. Kolhapur शहरात आषाढ महिन्यातील दर मंगळवारी आणि शुक्रवारी त्र्यंबोली देवीची गल्ली जत्रा केली जाते. पंचगंगा नदीतील नव्या पाण्याचा अभिषेक घालून त्र्यंबोली देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडं प्रथा आहे. Kolhapur शहराच्या गल्ली बोळात मोठ्या धूमधडाक्यात त्र्यंबोली देवीची जत्रा होते. त्यासाठी प्रत्येक घरातून वर्गणी काढून मटणाचे वाटे दिले जातात. वाद्यांच्या गजरात गुलालाची उधळण करत पंचगंगेचं पाणी मिरवणुकीद्वारे देवीच्या चरणावर घातलं जातं. आज पंचगंगा नदी घाटावर पाणी नेण्यासाठी सुवासिनी महिला, लहान मुली आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. तांब्याच्या घागरी पानाफुलांनी सजवून त्यात नदीचं पाणी भरून वाजत गाजत हे पाणी त्र्यंबोली देवी आणि गल्लीतील देवी देवतांना घातलं गेलं. आज आषाढ महिन्यातील शेवटचा शुक्रवार असल्यामुळं Kolhapur शहराच्या गल्ली बोळातील जत्रांना उत्साहाचं भरतं आलं होतं. महिला आणि लहान मुली डोक्यावर पाण्याच्या घागरी घेऊन तर पुरुष मंडळी कावडीद्वारे त्र्यंबोली देवीला पाण्याचा अभिषेक घालण्यासाठी निघाले होते. तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी पारंपरिक लेझिम खेळावर ताल धरला, तर काही मंडळांच्या कार्यकर्त्यांनी डॉल्बीच्या दणदणाटात थिरकत गल्ली जत्रेची मजा लुटली. दरम्यान मंगळवार पेठेतील सुब्राव गवळी तालमीच्या वतीनं त्र्यंबोली देवीची यात्रा भक्तिभावानं संपन्न झाली. सकाळच्या सत्रात पंचगंगा नदीला दहीभात अर्पण करून कलश पूजन करण्यात आलं. पी डबाक आणि हलगीच्या तालावर परिसरातील महिला आणि मुलींनी लेझीम खेळत त्र्यंबोली देवीला पंचगंगेचं पाणी अर्पण केलं. सायंकाळी देवीला सालंकृत आहेर, भाजी भाकरी आणि आंबील घुगऱ्यांचा नैवेद्य दाखवण्यात आला.